शिवभिम महोत्सव दोन हजार पंचवीस पुरस्कार वितरण सोहळा नऊ अकरा दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होणार. स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्ली व जनसामान्यांचा प्रहार व साप्ताहिक विकास प्रहार द्वितीय वर्धापन दिनाचे औचित्य साधत शिवभीम महोत्सव दोन हजार पंचवीस कार्यक्रमाचे आयोजन दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीस रोजी होणार असून त्यामध्ये दिव्यांग मेळावा, बांधकाम कामगार मेळावा, शेतकरी मेळावा, महारक्तदान शिबिर व विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तीचा राज्यस्तरीय आदर्शवंत पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. त्यासाठी विविध क्षेत्रात कार्य केलेल्या व्यक्तींना पुरस्कारासाठी प्रस्ताव पाठवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्ली व जनसामान्यांचा प्रहार न्यूज व साप्ताहिक विकास प्रहार न्यूज द्वितीय वर्धापन दिनाचे औचित्य साधत शिवभीम महोत्सव दोन हजार पंचवीस राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा शानदार होणार आहे. पुरस्कार वितरण सोहळ्यात विविध क्षेत्रातील कर्तबगार व्यक्तींचा, संस्थांचा पुरस्कार देऊन दिग्गज मान्यवरांच्या शुभहस्ते गौरव करण्यात येणार आहे. यासाठी पुरस्कार प्रस्ताव पाठवण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले. शैक्षणिक, सामाजिक, वैद्यकीय क्षेत्र, व्यावसायिक, लावण्यवती, नृत्यांगना, सौंदर्यवती, सांस्कृतिक, सिने कलाकार, फोटोग्राफर, रील स्टार, बालकलाकार, क्रीडा, सरपंच, राजकीय, प्रशासकीय, उद्योग, युवा, शेती, पत्रकारिता आदी विविध क्षेत्रातील व्यक्तींना, संस्थांना सहभाग घेता येईल. पुरस्काराचे स्वरूप आकर्षक सन्मानचिन्ह, लक्षवेधी गौरवपदक, विशेष महावस्त्र, खास मानपत्र, मानकरी बॅच आणि मानाचा फेटा असे असून नामवंत पाहुण्यांच्या प्रमुख उपस्थितीत पुरस्कार प्रदान करण्यात येईल. कृपया आपण आपला नामांकन प्रस्ताव एक नोव्हेंबरपर्यंत पाठवून यशस्वी समारंभ संयोजनासाठी सहकार्य करावे. पुरस्कार नामांकन अर्जामध्ये आपले पूर्ण नाव, पत्ता, पात्रता, जन्मतारीख, व्यवसाय, छंद, अन्य पुरस्कार प्राप्त झाला आहे का, आपण कोणत्या क्षेत्रात कार्यरत आहात, सामाजिक, शैक्षणिक, सहकार, क्रीडा, उद्योग, कृषी, प्रशासकीय, वैद्यकीय, पर्यावरण, साहित्य इत्यादी ज्या क्षेत्रात कार्यरत आहात त्यामधील योगदान, त्याबद्दलची माहिती नमूद करावी, असे आवाहन करण्यात आले आहे. तसेच महत्त्वाचे म्हणजे फॉर्म स्वच्छ अक्षरात असावा, चुकीची माहिती असू नये, सोबत कोणतेही मूळ कागदपत्र जोडू नये, आयडेंटिटी फोटो आवश्यक आहे. प्रस्ताव एक नोव्हेंबरपर्यंत पाठवावा व अधिक माहितीसाठी संपर्क संपादक श्री विकास गायकवाड चौऱ्याऐंशी बारा एक्क्याऐंशी अकरा पंधरा, दत्ता मांजरे तारदाळकर पंच्याण्णव शून्य तीन शून्य एक एकोणऐंशी पन्नास, सुनील शिंदे चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी नव्वद बेचाळीस शून्य सहा, दादासो सुतार सत्तर अठ्ठावीस अठ्ठावन्न बावन्न चव्वेचाळीस यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात येत आहे.